कल्याण तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैधरित्या जनावरांची तस्करी उघड पोलिसांनी दहा लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल केला जप्त दिनांक एक जुलै दोन हजार साडेनऊच्या वाहतूक करणाऱ्या टोळीवर मोठी कारवाई करण्यात आली आहे या प्रकरणी तीन विरोधात विविध गंभीर कलवांखाली गुन्हा नोंदवण्यात आला असून सुमारे दहा लाख पन्नास हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे ही कारवाई ग्रामीण पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या माहितीच्या आधारे कल्याण पोलीस ठाण्याच्या हद्दीत हे अशी खबर लागली का इकडनं ही गाडी जाणार आहे आणि वाहुलीवरून हा गाईचा मास कट, कट कटिंग करून तो रायत्या मार्गी आपला अंबरनाथला जाणारी होती त्याच्यामुळं जा ही खबर भेटतात बजरंगच्या कार्यकर्ते आणि पोलीस चौकीच्या पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्याच्या नुसार दोघाही मिळून ही कारवाई केलेली आहे तरी पण जास्तीत जास्त कारवाई व्हावी ही आमची इच्छा आहे जी श्रीराम जी गोमाता आज सुरू गाडी पकडा गया तो पकडने के बाद में उसके मी उसे लडकेने ड्रायव्हर मतलबी से हमको एक बेपल दिखाया और धमकी दिया की को बाद में दिखाएगा मैं और गौरव से प्रमुख जरा धमका के मग ये गाडी पास करत नाही आज दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्या गुप्त माहितीनुसार बजरंग दलाला माहिती मिळाली बजरंग दलच्या कार्यकर्त्यांना सकाळी सचिन जे पताळे आपल्या जिल्ह्याचे गौरक्षाप्रमुख कल्याण जिल्ह्याचे गौरक्षाप्रमुख बजरंग दलाचे त्यांच्यामार्फत ही कारवाई करण्यात आली आम्ही दोन तीन वेळा या गाडीच्या फिल्डिंगवर लावलं होतं दोन दोन तीन वेळा फिल्डिंग लावली होती या गाडीची पण दोन तीन वेळा हा पसार झाला होता हातावर पुरेल आता ह्याच्याकडं दोन वेपन आहेत शस्त्र आहेत आणि जो ह्याचा मुख्य आरोपी आहे त्याच्या नावावरती ते रिव्हॉल्वर लायसन रजिस्टर आहे आणि आमची पोलीस प्रशासनाला हीच मागणी होती की याच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हावी आणि हा सराईक गुन्हेगार आहे याच्याजोबरोबर पण याच्यावरती गो हत्येचे आणि गो मास विक्रीचे गुन्हे दाखल आहेत आणि याची दुकानं आहेत उल्हासनगर हे अंबरनाथला बुडणसाईमध्ये तर त्याच्यावरती पण कारवाई झाली होती पूर्वी हा सराईक गुन्हेगार असून याच्यावरती अंतर्गत कारवाई व्हावी अशी बजरंग दलाची मागणी होती आणि शस्त्र वापरतोय तो तो त्याच्या जेजा शस्त्र आहे आणि त्याच्या मुलाने वापरलेला आहे ते त्याच्यावरती पण कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे आम्ही आमच्या गौरक्षकांवरती बंदुकीचा धाक दाखवून गौरक्षकांना घाबरवण्याचा प्रयत्न हा आम्ही सहन करू करून घेणार नाही आणि बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद गौ गौरक, रक्षक गौ रक्षक मागे खंबीरपने पार्टी से है जय श्री राम जय गो जय श्री राम जय गो माता आज सुबह लड़के लोग को जैसा ही टिप मिला था कि गाड़ी आ रही है गोवंश भरी हुई लड़के लोग ने फील्डिंग लगाया पुलिस चौकी के सामने गाड़ी पकड़ी गई गाड़ी में क्या है ना लड़के को रिवॉल्वर दिखाया गया कि रिवॉल्वर दिखाने के बाद लड़के को धमकी दिया गया लड़के से मारपीट किया गया और बार बार ये बावली क्यों हो रहा है जो कि गोवंश का जो कतल खाना है वो बावली से ही चल रही है पुलिस प्रशासन से बात की है अपना कुमार सब से बात हुआ चर्चा भी हुआ उन्होंने बोला कि नहीं इस बार कार्रवाई होगी अगर आगे कार्रवाई नहीं होगी तो हम बड़ा आंदोलन करेंगे बजरंग दल तो अपने कार्रवाई करने के लिए सक्षम है और आगे भी करती रहेगी जय श्री कितना मास्क पाँच सौ किलो